शेवगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी भारदेव वंदना वेणी माधव या अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरले असून त्यांचा प्रचार जोरात सुरू आहे शेवगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच नागरिकांच्या मूलभूत गरजांच्या समाधानासाठी सक्षम पर्याय म्हणून त्यांची नावं पुढे येत आहेत पत्रकानुसार शहरातील रस्ते स्वच्छता पाणीपुरवठा आणि वाहतूक व्यवस्थापनातील तातडीच्या प्रश्नांवर सक्षम आणि ठोस उपाययोजना राबविण्याचा त्यांचा संकल्प आहे महिला वर्ग युवक आणि सर्वसामान्यांच्या समस्यांवर प्रामाणिकपणे काम करण्याचे आश्वासनही त्यांनी मतदारांना दिलं आहे उमेदवारी यादीनुसार भारदेवंदना वेणीमाधव या क्रमांक चारवर असून त्यांचे निवडणूक चिन्ह नगारा असे आहे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी साडेसात ते पाच या वेळेत मतदान होणार असून सर्व मतदारांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले नमस्कार मी शिरीष कुमार उर्फ रघुनाथ भारदे भारदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे त्या माझ्या धर्मपत्नी आहेत त्यांचा उमेदवारी अर्ज अत्यंत उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण दाखल केलेला आहे सर्व राजकीय पक्षांचा सर्व पुढाऱ्यांचा आपण आतापर्यंतचा जो अनुभव घेतलेला आहे यापेक्षा वेगळा अनुभव आम्ही देण्याचं तुम्हाला अभिवचन देतो कारण कुठल्याही योजना या कोणीही आमदार खासदार ह्या करत नसतात कोण करत सरकार तिचे संपूर्ण योजना त्यांच्या जनतेसाठी आहेत त्या फक्त आपल्याला राबवायच्या आहेत आपल्याला फक्त पोस्टमनचं काम करायचं कुठल्याही प्रकारचं कमिशन खोरी कुठल्याही प्रकारचं दबाव कुठल्याही प्रकारचं सामाजिक पाप ज्याला म्हणतील असं आमच्याकडून होणार नाही याची मी ग्वाही देतो म्हणून येणाऱ्या चार तारखेला आपण सौ दोन तारखेला सॉरी दोन तारखेला सौ वंदना मेळी माझा उर्फ शिरीष कुमार भारदे यांना आपले बहुमोल मत देऊन विजयी करा आणि न भूतो न भविष्यती असा राज्याचा आपल्या गावाचा कारभार आम्ही माझ कुटुंब आहे असं समजून तो हाकला जाईल एवढी ग्वाही देतो आणि शेवटी एकच सांगतो जिंकला तर कासा होता ससा जिंकलेला नाही जय हिंद नमस्कार मी सुवंदना वेणीमाधव भारदे मला या गावाच्या काहीतरी वेगळं आणि चांगलं करण्यासाठी ही जी निवडणूक आहे ती लढवावी अशी माझी मनोमन इच्छा झालेली आहे जे गावामध्ये काही जे काही उणीवार राहिलेले आहेत किंवा जे काही लोकांचे प्रश्न आहेत मूलभूत ते सुटावे यासाठी आणि आमच्या घराला तसं राजकीय वारसा आहेच आहे बाळासाहेब भारदेंचा जो विचार आहे तो जो वारसा आहे त्यांचे जे पवित्र विचार आहेत किंवा निस्वार्थ भावनेने राजकारण करणं त्याला तर तशा मी चे ते त्यांचा वारसा घेऊन थोडस गावामध्ये पण आपल्याला आणि गावाच पण भलं व्हावं आणि गावाला कुठेतरी नवीन चेहऱ्याची गरज आहेच त्या दृष्टीने मी हे निवडणूक लढवण्याचं हाती घेतलेला प्रश्न आहे शहरामध्ये आता अनेक वर्षापासून पाणी प्रश्न तर खूप मोठा महत्वाचा आहे तो सुटला सुटला असं वाटतं पण दहा दहा दिवसाशिवाय पाणी आपल्याकडं आलेलंच नाहीये तर त्या दृष्टीने पण थोडस काहीतरी आपण त्याच्यामध्ये हाती जर काही आलं आपल्या तर आपण सोडवण्याचा प्रयत्न करू शहरामध्ये आता अतिक्रमणाचा विषय घ्याल तर आपण साधा माणूस पै पण चालू शकत नाही इतकं काढले आता अतिक्रमण मॅडम व्यवस्थित प्रयत्न करून काढलेले आहेत तरी सुद्धा आजची ही परिस्थिती की आज आपण सुद्धा नीट चालू शकत नाही तर त्याच्या दृष्टीने सुद्धा आपण रोड व्हावे अशा दृष्टीने पण प्रयत्न करणार कचऱ्याचा आहे गाड्या येत नाहीत वेळच्या वेळी आल्या तरी पण त्या लोकांचे पण थोडस आपल्या स्वतःच पण कर्तव्य त्यांनी लक्षात घ्यावं की रस्त्यात कचरा टाकून आपलं गाव आहे आपलं आरोग्य सुधारलं पाहिजे आपलं गाव स्वच्छ दिसलं पाहिजे आपल्याकडे चार पाहुणे आले तर गाव पण स्वच्छ असलं पाहिजे जसं घर आपण स्वच्छ ठेवतो तसं आपलं गाव पण स्वच्छ असावं